नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण यापूर्वी नेहमी सांगितलेलं आहे की हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे, कधीही ती कॉन्स्टंट एका सिच्युएशनमध्ये राहत नाही, त्यामुळे आपल्याला सारखे अपडेट द्यावे लागतात. आता आपण सध्या बघतो की गेल्या 2-4 दिवसापूर्वी आपल्याला दक्षिण भारतामध्ये पाऊस उघडलेला होता आणि संपूर्ण मान्सून ट्रफ ही उत्तर भारतात सक्रिय होती. आता आपण बघतो की दक्षिण भारतात पाऊस वाढलेला आहे आणि अगदी दक्षिण कोकणापर्यंत त्याचा प्रभाव आहे. दोन्ही समुद्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती वाढत जाते आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. पर्जन्य छायेच्या प्रदेशात मात्र उघडीप आहे. 4 तारखेला दक्षिण भारतामध्ये उघडीप दाखवण्यात आली आहे, त्याचा परिणाम महाराष्ट्रापर्यंत आहे. बाकी विदर्भ आणि कोकणात मात्र पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील वातावरणात 5 तारखेला थोडी सुधारणा होताना दिसते. उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण राहू शकतं. तीच परिस्थिती 6 तारखेला देखील असेल. 7 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. 8 तारखेला उत्तरेकडून मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. स्कायमेटनुसार तरी विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण 9 तारखेलाही आहे. 10 तारखेलाही त्याच पद्धतीचा पाऊस आहे. 11 तारखेला सुधारणा होते हवामानामध्ये आणि विदर्भ, मराठवाडा, कोकण म्हणजे सर्वच महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. 12 तारखेला देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला जातोय. आज 3 तारखेला GFS मॉडेलचा अंदाज बघितला तर सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता या मॉडेलने वर्तवली आहे. 4 तारखेला देखील GFS मॉडेलने महाराष्ट्राच्या उत्तरेकडून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. 5 तारखेला देखील विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण आहे.
6 तारखेला विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. 7 तारखेला कमी दाबाचा प्रभाव विदर्भात वाढण्याची शक्यता असून विदर्भात मुसळधार पाऊस, उत्तर महाराष्ट्रातही अतिजोरदार आणि कोकणातही जोरदार पाऊस 7 तारखेला असणार आहे. 8 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस असू शकतो असं GFS मॉडेलचा अंदाज आहे. ही वादळी परिस्थिती थोडी मध्य प्रदेशच्या उत्तरेकडून सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात तिचा परिणाम राहील, परंतु कमी प्रमाणात राहील असा 9 तारखेचा अंदाज आहे. 10 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात त्याचा परिणाम होईल असा अंदाज दिलेला आहे, कारण महाराष्ट्राच्या अतिशय जवळून हे सरकतंय. GFS मॉडेलने महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि कोकण, उत्तर कोकण यामध्ये पावसाचा प्रभाव अधिक वाढण्याचे संकेत दिले आहे. साधारण 12 तारखेपर्यंत हे वातावरण राहील, कारण महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात याचा प्रभाव राहण्याची शक्यता 12 तारखेला आहे. आपण बघतो विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात आणि कोकणात ECMWF मॉडेलने आज हलक्या पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. 4 तारखेलाही विदर्भ कोकणाबरोबरच उर्वरित महाराष्ट्रात देखील स्थानिक पावसाचं वातावरण निर्माण होईल. कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण 5 तारखेला आहे. 6 तारखेला हवामानात मोठा बदल आहे. उत्तर महाराष्ट्र, कोकणात मुसळधार पाऊस, पूर्व विदर्भ किंवा मराठवाड्याच्याही उत्तरेकडून पावसाचं प्रमाण वाढणार आहे. 7 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण वाढेल असं दिसतंय. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. 8 तारखेलाही आपल्या गरजेपुरता पाऊस महाराष्ट्रात होईल असं दिसतंय. विदर्भाच्या उत्तरेकडून थोडा कमी दाबाचा प्रभाव पडल्यामुळे मुसळधार पाऊस काही तालुक्यांमध्ये होईल. कोकणातही पावसाचा जोर कायम राहणार आहे. 9 तारखेला थोडं पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय. 10 तारखेला उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अधिक वाढू शकतं असा अंदाज आहे. एकूणच या सर्व काळात एक गोष्ट स्पष्ट होते की महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज आहे. आपण ECMWF मॉडेलचा एकत्रित अंदाज बघितला तर कोकणामध्ये या पुढील 10 दिवसामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून मग गोंदिया, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, जळगाव, नंदुरबार च्या उत्तरेकडील भागात पावसाचा जोर राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात देखील कामापुरता म्हणजे पिकांपुरता पाऊस होऊन जाईल.
सध्या आपण बघतो तो गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये पावसाचं वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. तर काही प्रमाणात कोकणात पावसाचा जोर आहे आणि आज दिवसभरात अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, जालना, नांदेड, परभणी या भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम सरी होत राहतील. उद्या आपण बघतो मराठवाड्याच्या बहुतांश भागात मान्सून सरींची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रासहित कोकणात देखील पावसाचा जोर राहील. थोडं नागपूर आणि गोंदिया, भंडाराच्या उत्तरेकडून पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. 5 तारखेला देखील मराठवाड्याच्या काही भागात विरळ पाऊस होणार आहे. कोकणात पावसाचा जोर कायम राहणार आहे. 6 तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली वगैरे या भागात मोठं पावसाळी वातावरण राहील आणि कोकणातही पावसाचा जोर वाढलेला असणार आहे. आपण 7 तारखेला बघतो तर छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात पावसाचा जोर राहील. सांगलीतही पावसाचा जोर राहणार आहे. वाऱ्यांचा वेग वाढलेला राहील आणि संपूर्ण कोकणात पावसाचा जोर राहणार आहे. वातावरणात बदल होतोय, आपल्याला पाहिजे तसा पाऊस आता पडणार आहे. आज अतिशय चांगल्या प्रकारचा अंदाज मॉडेलने दिलाय. हो, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून भरपूर पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्र, नाशिकमध्ये पाऊस सातत्याने राहणार आहे. बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर या सर्व भागात पाऊस असणार आहे. म्हणजे मान्सून सरी सक्रिय होणार आहेत आणि त्यामुळे कोकणात पावसाचा जोर वाढेल आणि अतिशय चांगला अंदाज आहे. आपण 9 तारखेला बघतो महाराष्ट्राच्या उत्तरेकडून जेवढे जिल्हे आहेत सर्व जिल्ह्यांच्या उत्तरेकडून मुसळधार पाऊस होणार आहे. धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर आहे कोकणाबरोबर. 10 तारखेला सध्याच्या अंदाजानुसार 11 तारखेनंतर पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होईल असा अंदाज दिला जातोय. परंतु आपल्या एक लक्षात आलं असेल, काल हाच अंदाज 8, 9, 10 तारखेला देखील कमी पावसाचा होता. आता मात्र तिथे पाऊस वाढताना दिसतोय. याचा अर्थ असा आहे की वातावरण बदलत जाणार आहे आणि त्यामुळे 11 तारखेनंतरचा अंदाज आपण वगळतो आहोत अंदाजामधून. याचं कारण जरी या ठिकाणी पाऊस दाखवला जात नसला तरी यदा कदाचित तिथपर्यंत अंदाज पोहोचेपर्यंत वातावरणात बदल झालेला असेल.